नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मराठवाडा स्पेशल वरणफळं. हे ना आमच्याकडे मराठवाड्याकडे सोलापूर कल्ल्या भागाकडे हे केली जातात. आपलं तुरीच्या डाळीच्या वरणात असं कणकीची फळं करून उकडून घेतात ते. हा एक पारंपरिक जुना पदार्थ आहे. बऱ्याच जणींना माहिती असेल, पण काही ठिकाणी करीत नाहीत हे, म्हणून त्यांच्यासाठी सांगते. तर आज त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवते. ही ना तुरीची डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेतली आहे, काहीच टाकलं नाही, फक्त पाणी टाकून तुरीची डाळ अशी घट्ट शिजवून घेतलेली आहे वरण. आणि इथं हळद आहे, हे लसण खोबरं आहे. आणि लसण ह्या खोबऱ्यात बारीक करताना लसण घातलेलं आहे, तरी पण मी असं नकलून थोडा लसण घेतलेला आहे, कारण ह्याला ना लसणाचं प्रमाण भरपूर घातलं ना हे छान लागतं ना. असं नकललेला लसण कुटलेल्या लसणापेक्षा छान लागतो. इथे जिरे, मोहरी, कढीपत्ता, मीठ मी आणि कणिक मळून घेतलेली आहे. आपण चपातीला जशी कणिक मळतो तसं मीठ टाकून मी अशी ही कणिक मळून घेतलेली आहे. आणि हात आपल्याला असं बोटाला चिटकणी फळं करताना म्हणून कोरडी कणिक पण घेतलेली आहे. आणि इथं पातेलच ना मी हे गरम पाणी घेतलेलं आहे. आता हे गरम पाणी कशासाठी, तर आपली ही डाळ घट्ट आहे ना, मग हे परत फोडणी टाकताना अशी घट्ट डाळ टाकता यायची नाही, म्हणून ह्या गरम पाण्यात मिक्स करून घेते मी. आणि पाणी भरपूर घ्यायचं, कारण आपलं फळे शिजायला ना वरण भरपूर लागतं आपल्याला. वाटलंच कमी पडलं त्यानंतर गरम करून पाणी आपण टाकू शकतो आणखीन. आता ना मी हे मिक्स करून घेते डाळ ह्याच्यात, म्हणजे आपल्याला फोडणी देताना सोपं जाईल. आणि गॅसवर कढई गरम करायला ठेवली, कढईत तेल टाकलेलं आहे मी. तर मग आता हे मिक्स करते आणि फोडणी देताना दाखवते तुम्हाला. तर आपलं कढईतलं तेल गरम झालेलं आहे. आपली डाळ पण मी गरम पाण्यात मिक्स करून घेतलेली आहे. गरम पाण्यात का मिक्स करायची, तर आपल्या वरणाला चांगली चव यावी म्हणून. तर आता आपलं तेल गरम झाले, मी याच्यात अगोदर मोहरी टाकते. गॅस कमी करते मी, आपली फोडणी कडपुनी म्हणून करपुनी म्हणून. आपली मोहरी तडतडली, आता कढीपत्ता टाकते. नंतर जिरे टाकते, नंतर नकललेलं लसण, नंतर लसण खोबरं. आणि हे वरणफळं ना मिठाचीच असतात, ह्याला तिखट टाकत नाहीत, अशी मिठातलीच असतात. हे वरणफळं ना आमच्या इकडं बाळ जन्मल्यावर पाचवीला करतात असे वरणफळं. आता काही भागात करतात काही नाही, पण असं आमच्या इकडं पारंपरिक आहे ते. आमची आजी, मम्मी, सासूबाई करायच्या, मग ते खायला पण खूप छान लागतं. आता मी थोडासा गॅस मोठा करते, याच्यात हळद टाकते, गॅस बारीक करते. आता मी जी आपण डाळ पाण्यात मिक्स केली ना गरम पाण्यात, ती टाकते.
आता बारीकच गॅस राहून देते, का तर आपल्याला आणखीन फळं करायची आहेत. मग फळं करूस तर हे वरण आपलं उकळते. मग हे उकळलं ना, हे उकळल्यानंतर ह्याच्यात फळं टाकायची, म्हणजे ते अशी चिकदा होत नाही, चांगली उकडली जातात. आणि आता ना याच्यात मी मीठ टाकते. आपल्या कणकीत मीठ टाकलेलं आहे मग ह्या वरणाच्या अंदाजानेच. आणि हे ना शिजून नंतर फळं शिजायला भरपूर लागतं, म्हणून मी हे भरपूर पाणी टाकलेलं आहे. शिजून नंतर निम्मं होते आपली फळं ह्याच्या शिजल्यानंतर. आता ह्याला उकळी फुटती तोपर्यंत मी फळं करायला घेते. तर फळं कशी करायची ते दाखवते तुम्हाला. मी आपली ही कणिक आहे ना हाताला चिटकून म्हणून पीठ लावून घेते अगोदर हाताला आपल्या, आणि अशी मऊ करून घेते हातावरच. आणि ह्याचे ना असे थोडे थोडे गोळे तोडायचे, पिठाचा हात घ्यायचा आणि असं बोटाच्या साह्या अंगठा असा आतमध्ये घालून एक गोळी घेतली ना, असं वाटी तयार केली आणि करायचं. हे पातळ करायचं, जास्त जाड करायचं नाही. अशा प्रकारे मी आणखीन एक दाखवते तुम्हाला. छोटासाच गोळा घ्यायचा, म्हणजे जाड होत नाही. अशा प्रकारे मी अशाच प्रकारे आता सर्व फळं करून घेते. तर आपल्या एका उंड्याची एवढी फळं झालेत. आपलं वरण पण उकळले. आता मी वरणात फळं टाकते. गॅस फुलच राहून द्यायचा आणि आता उकळलेल्या वरणात अशी एक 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 फळं टाकायची. अशी फुल गॅसवरच शिजवून द्यायची, झाकण टाकायचं नाही. असं फुल गॅसवरच ह्याला एक 10 मिनटं शिजवून द्यायचं. आणि 10 मिनिटांनी आपण पाहायचं असं हाताने हे तोडून शिजले की मग नंतर गॅस बंद करायचा. तर आपली फळं शिजले तर शिजले ते कशी ओळखायची, तर तुम्हाला एक असं घेते मी एक ह्याच्यात आणि चमच्याने असं कट केलं की व्यवस्थित कट होते, पीठ पीठ दिसत नाही, मग समजायचं आपली फळं शिजलेत. आता मी ना एका बाउलमध्ये काढून घेते आणि असं हे वरण प्यायला फळांबरोबर खाताना खूप छान लागतं. तर कशी वाटली तुम्हाला माझी वरणफळं ते नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.